अनुपस्थित शिक्षकांची पालक वर्गातून तक्रार. गटशिक्षण विभागाकडून विद्यालयाची अचानकपणे भेट देऊन तपासणी. आता कार्यवाहीची पालकांना प्रतीक्षा. देवणी शहरातील नामांकित विद्यालयातील काही शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी कायमच अनुपस्थित राहतात अशी तक्रार पालकवर्गातून गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती देवणीकडे लेखी निवेदनाने केली होती. यावर गटशिक्षण विभागाने या विद्यालयास अचानकपणे भेट देऊन तपासणी केलेली आहे. यात अनेक जण दोषी आढळून आल्याचे पालकवर्गातून सांगण्यात येत आहे. त्यांच्यावर काय कारवाई होणार याकडे त्यांचे लक्ष आहे. देवणी शहरातील माता नरगिस दत्त विद्यालयातील हा प्रकार असून दर्जेदार शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेल्या या विद्यालयात असे घडल्याने देवणीच्या शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. या प्रकरणाने शिक्षणाबाबतीतील सुजाण पालकांत नाराजी पसरली आहे. माता नरगिस दत्त विद्यालयाने याविषयी आपली सिद्धता देऊन आपला पूर्वीचा गौरव पुन्हा प्राप्त करून दाखवावे अशी मागणी या सुजाण पालकातून व्यक्त होताना दिसून येत आहे. संजय आंबुलगे, सचिन बेलुरे, परमेश्वर जीवने आदींसह चौवेचाळीस पालकांनी ही तक्रार पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाने केली होती.